ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून स्वबळावर निवडणूक लढवणार आमदार संतोष वांगर हिंगोली कळमनुरी वसमत तिन्ही नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आमदार संतोष बांगर, बांगर यांच्या उपस्थितीत कळमनुरी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या आश्लेषा वैभव चौधरी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज केला दाखल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शस्ते गटाच्या आश्लेषा वैभव चौधरी नगर अध्यक्ष आणि नगरसेवकांसाठी वीस उमेदवारांनी शस्केग आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केले नगर परिषद निवडणुकीसाठी सर्व पक्षांच्या उमेदवारांकडून नामांकन दाखल केले जात आहे आणि आज कळमनुरीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शस्ते गटाचे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत आश्लेषा वैभव चौधरी उर्फ आर पाटील यांनी कळमनुरी शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करून नगर अध्यक्ष पदासाठी आपले अर्ज दाखल केले कळमनुरी नगर परिषदेच्या दहा प्रभागांसाठी नगर परिषद नगरसेवकासाठी शिंदे शिवसेना गटातील वीस उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले एकीकडे इतर पक्ष उमेदवार शोधण्यासाठी धडपडत आहेत तर दुसरीकडे कळमनुरी नगर परिषद निवडणुकीसाठी आज कळमनुरी शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिंदेश हस्सेल पक्षाच्या आश्लेषा वैभव चौधरी यांनी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या इतर वीस उमेदवारांचा अर्ज दाखल केला हिंगोलीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेश हस्तेल गटाची ताकद वाढत आहे आणि इतर पक्षांचे लोक शिवसेनेत सामील होत आहेत त्याचवेळी कळमनुरी हिंगोली आणि वसमत या तिन्ही नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकविण्यासाठी शिंदेश हस्सेल आमदार संतोष बांगर यांनी कंबर कसून तयारी केली आहे ठिकाणी सगळेजण रॅलीमध्ये होतात रॅली बघितलेली आहे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक कळमनुरी शहरातील सर्व समाजातील सर्व थोडा मोठ्यांनी मायबाप जनतेनी आपल्या हातात घेतलेली आहे मायबाप जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे प्रत्येक जाती धर्माचे लहान मोठे सगळे सगळे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आदरणीय आमदार संतोषदादा बांगर आमचं जे नेतृत्व आहे आपण बघतोय सहा वर्षापासून आमदार झाल्यापासून ज्या पद्धतीने ते काम करतायत त्यांच्या कामाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रामध्ये त्यांना देव माणूस मानलं जातं अशा या देव माणसाच्या आमच्या नेत्याच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी नगरपालिका कळमनुरीवर शिवसेनेचा भगवा फडकवू <coughs> कोणता विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं असल्यास आदरणीय आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वामध्ये मागील सहा वर्षापासून कळमनुरी शहरामध्ये भूतोन भविष्य जी पन्नास वर्षामध्ये कामं झाली नाहीत ते आदरणीय दादांच्या नेतृत्वात या ठिकाणी जवळपास मला वाटतं दीडशे करोड रुपयाची कामं कळमनुरी शहरामध्ये झालेली आहेत त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा प्रश्न असो हिंदू समाजाचे कुठले प्रश्न असो मंदिर मस्जिद प्रत्येक धार्मिक स्थळांचा रस्ते नाल्या सगळ्या विषयांचा या ठिकाणी प्रश्न मार्गी लावण्याचं काम आदरणीय दादांनी केलेलं आहे आणि त्यांच्याच नेतृत्वात येणाऱ्या काळात अजून भरपूर काही शहरासाठी आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत मी <laughs> सांगितलं होतं सा की सोबळावरती माझ्या शिवसैनिकाला न्याय देण्यासाठी ही <laughs> निवडणूक आम्ही लढवणार आहोत मैत्रीपूर्ण लढवायची कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही आनंदामध्ये गुन्हा गोविंदामध्ये हसून खेळून या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढवण्याचं ठरवलेलं आहे आपण हसून खेळून म्हणताय की माझ्याकडून कुठल्याही प्रकारची चूक झाली नाही आणि मी कुणावरही टीका टिप्पणी केली नाही ती मी जर टीका टिप्पणी करत असेल आणि कुणाला जर ते लागत असेल तर मला वाटतं की तो पर्याय संतोष बांगर नाही मला असं वाटते की आमच्या सोबत त्यांनी यावं आम्हाला खो द्यावा आणि त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करू विरोधकांनी जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांना सोबत घेऊन काम करू ना ठेवा जर शहराचा विकास करायचा असेल तर एकटा संतोष बांगर किंवा एकटा आर आर पाटील करू शकत नाही सर्व सामान्यांना सोबत घेऊन सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन काम करूया आणि या, या शहराचा विकास करूया तुम्ही खोद्या म्हणताय विरोधक असो का माहितीतले असो खोद्या आणि सोबत या म्हणताय आणि हिंगोलीमध्ये अशी चर्चा एक बडा नेता येत आहे काय एक धना तेव्हा कुणाचं प्रेम कुणावरती असतं आणि ते जर म्हणत असतील की आम्ही तुमच्याकडे येतो तुमचं काम चांगलं आहे आणि या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय एकनाथभाई शिंदेच्या कामावरती या महाराष्ट्रातली जनता खुश आहे वाटते की नेता असावा तर एकनाथभाई शिंदे सारखा त्या हेतून मला वाटते की त्यांच्यावरच प्रेम आणि आता निवडणूक आहे सगळ्यांनाच वाटते की आपण जर याच्यामध्ये जर हातभार लावला तर मला वाटते की याच्यामध्ये दुधामध्ये साखर पडल्याशिवाय दुधात साखर पडतील जसं झाल्याशिवाय राहणार नाही कोण कोण मला असं वाटते की दुपारी दोन वाजेपर्यंत आपण जरा नाव जाहीर करू शकतो